पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणाव वाढला आणि त्यामुळे येत्या काळात युद्ध होईल असा अंदाज वर्तवला जातोय. याबाबत बुलढाणा जिल्ह्यातल्या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये काय भाकीत करण्यात आलंय बघूया रिपोर्ट.
गेल्या 350 वर्षांपेक्षा जास्त काळाची परंपरा असलेली भेंडवळची घट मांडणी पार पडली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव आहे. यावर देखील भेंडवळच्या भविष्यवाणीत भाष्य करण्यात आलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, मात्र युद्ध होणार नाही अशी भविष्यवाणी वर्तवण्यात आली. वर्षभर देशावर युद्धाचं सावट, भारत पाकमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता, भारत पाकिस्तानात राजकीय तणाव वाढेल, पण भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होणार नाही. परकीय शत्रूपासून मोठा त्रास वाढणार आहे.
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल, ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती.
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
बुलढाण्यात पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या भेंडवळ या गावामध्ये 370 वर्षांपासून प्राचीन अशी एक भेंडवळची परंपरा आहे. ऐतिहासिक आणि मोठं सांस्कृतिक महत्त्व असलेल्या भेंडवळची अक्षय्य तृतीयेला घटमांडणी होते आणि दुसऱ्या दिवशी भाकीत वर्तवलं जातं. आज सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी भेंडवळचे भाकीत वर्तवण्यात आलं. पाऊसही सर्वसाधारणच पडेल, परंतु अनिश्चितता जास्त दिसून येईल. यंदा जून महिन्यात साधारण पाऊस तर जुलै महिन्यात भरपूर पाऊस, ऑगस्टमध्ये नुकसान करणारा पाऊस तर सप्टेंबरमध्ये भरपूर पाऊस असेल. यंदा पिकांची परिस्थिती सर्वसाधारण राहील. शेतमालाला भाव मिळणार नाही, मंदी असेल. देशात मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक टंचाई असेल. पृथ्वीचा काही भाग नष्ट होण्याचीही भीती.
बऱ्याच वर्षापासून मी ही मांडणा बघायला येत असतो. जवळपास 80 ते 90% मांडणा खरीच भरते. त्याच्यात पावसाचा अंदाज आणि पीक पेरायचा अंदाज दरवर्षी आम्हाला येत असतो. त्या अंदाजानुसार आम्ही पेरणीची हे करत असतो, पेरणी करत असतो पिकाची.
आजच्या आधुनिक आणि डिजिटल हायटेक युगामध्ये जवळपास 300 वर्षांपेक्षा जास्त काळ सुरू असलेली ही परंपरा आजही जोपासली जाते. या संदर्भात वेगवेगळे मतप्रवाह देखील आहेत. मात्र घटमांडणी संदर्भात कोणी उघडपणे बोललं नसलं तरी याची आतुरता अजूनही कायम आहे. संदीप वानखेडे, Pudhari news, Buldhana.